नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला तिळाच्या करंज्या कशा बनवायच्या त्या सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या, खायला अतिउत्तम अशा लागणाऱ्या, शरीरासाठी पौष्टिक आणि हेल्दी अशा आज आपण तिळाच्या करंज्या बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घालूया. अगदी अर्ध्या वाटीलाही कमी इतकं डाळीचं पीठ घालूया. डाळीचं पीठ हे आवर्जून घाला, त्याने आपल्या करंज्या खूपच ठिसूर अशा येतात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मोहन टाकूया. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर एकीकडे गरम पाणी होण्यासाठी ठेवलं होतं. आपलं पाणी कोमट झालं आहे. हे बघा, आपलं मोहन व्यवस्थित मिक्स झालं आहे. कसं समजायचं, या पद्धतीने गोळा झाला का समजायचं आपलं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता जे बी आपण पाणी कोमट करून घेतलं ते कोमट पाणी थोडं थोडं टाकून पिठाला व्यवस्थित मळून घेऊया. या पद्धतीने मळून घ्या. मळून झाल्यानंतर त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनटं व्यवस्थित भिजून देऊया. जितकं व्यवस्थित भिजल्या जाता तितका करंज्या मऊसूत अशा येतात. आपलं कणिक भिजतंय तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करूया. एका कढईमध्ये आता आपण अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेऊया. शेंगदाण्यांना एकदम खरपूस असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जितके व्यवस्थित भाजले जाता तितकं सारण आपलं व्यवस्थित होतं करंज्यांमधलं. आपले सर्व शेंगदाणे भाजून झाले, त्याला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आता एक वाटी इतकं खोबरं बारीक असं किसून घेतलं आहे. हे सुकं खोबरं घेतलं आहे मी, ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. या पद्धतीने हलकं हलकं भाजून घेतले, त्याला आता आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण अर्धी वाटी इतके तीळ घेऊया. तीळ हे व्यवस्थित साफ करून घ्या, खडे वगैरे काढून घ्या. ते आता कढईमध्ये टाकून घेतले, त्याला आता व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, आपले कढईमध्ये तीळ जोपर्यंत या पद्धतीने उडती नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. भाजून झाल्यानंतर त्या कढईमध्ये आता आपण बदामाचे व काजूचे काप टाकून घेऊया. त्याला बी हलकं हलकं भाजून घेऊया. सर्व भाजून झाल्यानंतर आता त्याला थंड होऊन देऊया. मध्य आकाराच्या वेलच्या टाकून घेऊया. वेलची आवर्जून घाला. आता सर्व मिश्रण आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया व त्याला दळून घेऊया. सारण दळताना जास्त बारीक दळायचं नाही, एकच गरका फिरवा. त्याच्यामध्ये आता आपण भरपूर सारा गरजेनुसार गूळ बारीक असा कट करून घेतला, त्याला घालून घेऊया आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊया. या पद्धतीचं मिश्रण तयार होतं. आपला गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण जास्त बारीक नाही केलं, जाडसरच ठेवा. या पद्धतीचं सारण एकदम मोकळं सुटसुटीत असं तयार होतं. एकीकडे आपलं पीठ पण व्यवस्थित भिजले, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने सारण करेपर्यंत एकदम व्यवस्थित पिठाला भिजवून घेतलं आपण. आता त्याला पोळपाटवर घेऊया. पुन्हा एकदा तेलाचा हात लावूया आणि व्यवस्थित मळून घेऊया. मळून झाल्यानंतर त्याच्यामधून आता अगदी छोटासा गोळा घेऊया. त्याला या पद्धतीने मळून घ्या व त्याची पारी लाटून घ्या. पारी लाटताना अगदी थोडं थोडं पीठ लावा, एकदम जास्त लावू नका.
पद्धतीची पारी लाटून घ्या. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी पारी लाटून झाल्यानंतर एक तांब्या घेतला आहे. तांब्याला या पद्धतीने आपण आता पातळ असा कॉटनचा रुमाल टाकून घेऊया आणि त्याला रबर लावून घेऊया. या करंज्या आज आम्ही तुम्हाला तांब्यावर कशा बनवायच्या त्या सांगणार आहे. जो बी आपण तांब्यावर कॉटनचा कपडा बांधला आहे त्यावर आता पारी टाकून घेऊया. या पद्धतीची टाकून घ्या. चमच्याच्या साहाय्याने त्यावर आता सारण टाकूया. तांब्याच्या काठाच्या अर्ध्या बाजूला आपण जी बी पारी उरलेली त्या पारीवर आता आपण दुधाचं किंवा पाण्याचं बोट असं अर्धवट फिरून घेऊया, जेणेकरून आपली करंजी व्यवस्थित चिटकल्या जाईल, अजिबात तेलामध्ये फुटणार नाही. या पद्धतीने दाबून घ्या हलके हलके हाताने आणि व्यवस्थित साईडच्या ज्या बी कडा आहे त्या आपोआप चिरल्या जातात, त्या काढून घ्या. आपली करंजी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित तयार झाली आहे, अजिबात फुटलेली नाही, तोंड तर एकदम पॅक असं बंद झालं आहे. ही करंजी एकदम परफेक्ट अशी तयार झाली, अजिबात तेलात फुटणार नाही. याच पद्धतीने आता आपण सर्व करंज्या तयार करून घेतलाय. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवले, तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण गरम तेलामध्ये आता ह्या करंज्या तळण्यासाठी टाकूया आणि व्यवस्थित एका बाजूने तळून घेऊया. जोपर्यंत त्याच्यावरचे बबल्स कमी होती नाही तोपर्यंत त्याला उलट करू नका. एका बाजूने व्यवस्थित तळून घ्या. तळल्यानंतर त्याला उलट करून घेतलंय. दोन्ही पण बाजू एकदम व्यवस्थित तळून घेतलंय, त्यांना आता आपण काढून घेऊया. याच पद्धतीने आता आपण सर्व करंज्या अशाच तळून घेऊया. झटपट होणाऱ्या ह्या करंज्या अगदी कमी साहित्यात कमी वेळेत ह्या करंज्या तयार होता. हळदी कुंकवासाठी तुम्ही या पद्धतीने तिळाच्या करंज्या नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट अशा लागता. आपल्या सर्व करंज्या तळून झाल्या आहे. तीळ करंज्या म्हटलं का त्या गरमागरम खायला खूपच खमंग अशा लागता. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने तीळ करंज्या तर नक्की बनवून बघा. एकदा जर बनवल्या तर पुन्हा पुन्हा बनवून खाशाल, इतक्या चविष्ट अशा लागता. चला तर भेटूया अशाच एका नवीन नवीन पुढच्या रेसिपीसोबत.